राधानगरी तालुक्यातील काळम्मावाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे धरणामध्ये पाण्याची आवक होतीये. त्यामुळे धरणाची पाणी पातळी झपाट्यानं वाढत असून जलसंपदा विभागानं पाणीसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी बुधवारी सांडव्यावरून दोन हजार क्युसेक तर विद्युत निर्मिती केंद्रातून नऊशे पन्नास क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू केलाय. त्यामुळे दूधगंगा नदीची पाणी पातळी वाढू लागली आहे. काळम्मावाडीमधील दूधगंगा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचं प्रमाण वाढलंय. गणेश चतुर्थीच्या काळातच तालुक्यात पावसाची रिपरिप सुरू आहे. संततधार पावसामुळे काळम्मावाडी धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ होतीये. त्यामुळे धरणातील पाणीसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी धरणातून सुमारे तीन हजार क्युसेक पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे नदीपात्रातील पाणी पातळीत लक्षणीय वाढ होतीये. या पार्श्वभूमीवर नदीकाठावरील नागरिकांनी खबरदारी घ्यावी, पाण्याच्या प्रवाहात उतरू नये असं आवाहन जलसंपदा विभागानं केलंय. गेल्या वर्षीच्या महापुरामुळे नदीकाठावरील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. त्याचे पंचनामे अजूनही पूर्ण झालेले नाहीत. त्यातच पुन्हा पावसाचा जोर वाढून नदीला mahapur आला तर शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होण्याची भीती आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत आहे. त्यामुळे धरणातून टप्प्याटप्प्यानं पाणी विसर्ग सोडावा, त्यामुळे अचानक पूरस्थिती निर्माण होणार नाही अशी मागणी शेतकरी करतायत.